माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधांचे, कड्या कपारी मधुनी घट फुटती दुधाचे. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपारी मधुनी घट फुटती दुधाचे. माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसाची रास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास. माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसांची रास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास. माझ्या गोव्याच्या भूमीत वनस्पती कारागिरी, पाना फुलांची कुसर, पशु पक्ष्यांच्या किनारी. माझ्या गोव्याच्या भूमीत वनस्पती कारागिरी, वनस्पती पाना फुलांची कुसर, पशु पक्ष्यांच्या किनारी. माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खार वारा, पावसात दारापुढे सोन्या चांदीच्या रे भारा. माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खार वारा, पावसात दारापुढे सोन्या चांदीच्या रे धावा. माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पानाविण फुले, भोळा भाबडा शालीन, भाव शब्दाविन बोले. माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पानाविण फुले, भोळा भाबडा शालीन, भाव शब्दाविन फुले. माझ्या गोव्याच्या भूमीत सागरात खेळे चांदी, आतिथ्याची अगत्याची साऱ्या षड्रसांची नांदी. माझ्या गोव्याच्या भूमीत सागरात खेळे चांदी, आतिथ्याची अगत्याची साऱ्या षड्रसांची रे अंदी. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या साडीचा रे भात, वाढी आईच्या मायेने सोना केवड्याचा हात. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या साडीचा रे भात, वाढी आईच्या मायेने सोना केवड्याचा हात. माझ्या गोव्याच्या भूमीत येथे चांदणे माहेरा, ओलावल्या लोचनानी भेटे आकाश सागरा. माझ्या गोव्याच्या भूमीत येथे चांदणे माहेरा, ओलावल्या लोचनानी भेटे आकाश सागरा. माझ्या गोव्याच्या भूमीत दिला सुपारीचा विडा, अग्निदिव्यातून हसे पाच पोवळ्यांचा चुडा. माझ्या गोव्याच्या भूमीत दिला सुपारीचा विडा, अग्निदिव्यातून हसे पाच पोवळ्यांचा चुडा. माझ्या गोव्याच्या भूमीत लाल माती निळे पाणी, खोल आरक्त घावात शुद्ध वेदनांची गाणी. माझ्या गोव्याच्या भूमीत लाल माती निळे पाणी, खोल आरक्त घावात शुद्ध वेदनांची गाणी. माझ्या गोव्याच्या भूमीत तिन्ही सुमनाचे गिंज, सिद्धी गुणब्यांच्या तोंडी शुद्ध सौंदर्याचे बीज. माझ्या गोव्याच्या भूमीत तिन्ही सुमनांचे गिंज, सिद्ध गुणब्यांच्या तोंडी शुद्ध सौंदर्याचे बीज. माझ्या गोव्याच्या भूमीत काळे काजळांचे डोळे, त्यात सावित्रीची माया जन्मा जन्मांतरी कळे. माझ्या गोव्याच्या भूमीत काळे काजळांचे डोळे, त्यात सावित्रीची माया जन्मा जन्मांतरी कळे.
माझ्या गोव्याच्या भूमीत खडगा चढावांची मोठ, विरळ शृंगाराच्या भाळी, साजे सारे वैराग्याची पीठ. माझ्या गोव्याच्या भूमीत खडगा चढावांची मोठ, विरळ शृंगाराची भाळी, साजे वैराग्याचे पीठ. माझ्या गोव्याच्या भूमीत उंच गूढ देवळांचे, ताजमहाल भक्तीच्या अश्रुतल्या चांदण्यांचे. माझ्या गोव्याच्या भूमीत उंच गूढ देवळांचे, ताजमहाल चांदण्यांचे, ताजमहाल भक्तीच्या अश्रुतल्या चांदण्यांचे. माझ्या गोव्याच्या भूमीत सुखाहून गोड व्यथा, रामायणाहून थोर मूक उर्मिलेची कथा. माझ्या गोव्याच्या भूमीत सुखाहून गोड व्यथा, रामायणाहून थोर मूक उर्मिलेची कथा. माझ्या गोव्याच्या भूमीत सारा माझा जीव जडे, पुन्हा माझ्या कवनांचा गंध तिथे उलगडे. माझ्या गोव्याच्या भूमीत सारा माझा जीव जडे, पुन्हा माझ्या कवनांचा गंध तिथे उलगडे, गंध तिथे उलगडे, गंध तिथे. धन्यवाद.